सर्वांना माझा जय ज्योती, जय सावित्री. मी सौ माया अरुणराव फुलकर, सावित्रीशक्तीपीठ, माणिकवाडा, यवतमाळ सादर करीत आहे नवरात्र विशेष जोगवा. अनादि निर्गुण निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर महिषासुर मर्दाना लागुनी, त्रिविध तापाची तापाची करावया झाडणी, भक्ता लागी तू भक्ता लागी तू पावशी निर्वाणी, ऐचा जोगवा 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 मागेन, ऐचा जोगवा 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 मागेन, आईचा जोगवा मागेन, दैत सारुनी माळ मी घालीन, हाती बोधाचा बोधाचा झेंडा मी घेईन, भेदरहित भेदरहित वारीशी जाईन, आईचा जोगवा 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 मागेन, आईचा जोगवा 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 मागेन. नवविधी भक्तीच्या भक्तीच्या करीन नवरात्रा, करून पोटिया पोटिया मागेन ज्ञानपुत्रा, धरीन सद्भाव सद्भाव अंतरीच्या मित्रा, दंभ संसार दंभ संसार साणीन कुपात्रा, आईचा जोगवा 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 मागेन, आईचा जोगवा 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 मागेन. पूर्ण बोधाची बोधाची भरीन परडी, आशा तृष्णेच्या तृष्णेच्या पाडीन दरडी, मनोविकार विकार करीन कुरवंडी, अद्भुत रसाची अद्भुत रसाची भरीन दुरडी, ऐचा जोगवा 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 मागेन, ऐचा जोगवा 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 मागेन. आता साजनी साजनी झाले मी निसंग, विकल्प नवऱ्याचा नवऱ्याचा सोडी एला संग, काम क्रोध हे क्रोध हे सोडी येले मांग. केला मोकळा, केला मोकळा मार्ग सुरंगा ऐचा जोगवा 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 मागेन, ऐचा जोगवा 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 मागेन. ऐसा जोगवा जोगवा मागून ठेविला, जाऊन महाद्वारी महाद्वारी नवस फेडिला. एकपणे जनार्दन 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 देखिला, जन्म मरणाचा जन्म मरणाचा फेरा चुकविला. ऐचा जोगवा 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 मागेन, ऐचा जोगवा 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 मागेन. धन्यवाद.